गरुडध्वज मंगल पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरी. सर्वांना पहिल्यांदा रामकृष्ण हरी. कारण रामकृष्ण हरी का म्हणायचे तर आमचा नेताच रामकृष्ण हरी होता. बघा, निवडणूक ही अटीतटीची आहे आणि त्याच्यामध्ये आता या ठिकाणी पैसेवाल्याला किंमत नाही, बरं काही नाही का बरं? पैसेवाले त्यांची ताकद दाखवतील, काही दाखवतील, पण इथं खरं या तालुक्याला ताकदीची गरज नाही, इथं संयमाची गरज आहे. कारण गेली अनेक वर्ष आपण बघतोय पाहतोय या तालुक्याचं राजकारण बिघडत चाललंय. बारकाईने विचार करा की या तालुक्याचं राजकारण एवढ्या खालच्या थराला गेले. खरं तर त्या माझ्यासारख्या कीर्तनकारांनी बोलू नये, कारण मला महाराष्ट्रभर फिरायचं असेल, पण सत्य लपत नाही, सत्य तोंडात आल्याशिवाय राहत नाही. आणि या तालुक्याला एक शांततेची गरज आहे, शांत अशा नेत्याची गरज आहे. आणि या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांचे एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे. खरं तर या तालुक्याला त्यांची गरज होती, पण या तालुक्यानं त्यांना स्वीकारलं नाही, हे तालुक्याचं दुर्दैव आहे. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, खरं तर त्या नेत्याची गरज आपल्या तालुक्यात होती. तालुक्यात तो नेता निवडून आला पाहिजे होता. हा आपला स्वाभिमान आहे. आपण हा स्वाभिमान घाण ठेवलाय, बारकाई नाही का? आणि आता ही आपल्या स्वाभिमानाची इथं लढाई, आपण स्वाभिमान ठेवला पाहिजे. या ठिकाणी आपले उमेदवार जिल्हा परिषद दिघंची गटाचे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे कल्लाप्पा नाना कुटे, नाना एक आपल्यासाठी स्वाभिमान आहे. मी जरा स्पष्ट बोलणार आहे, कोणाला राग येऊ नाही तर नाही येऊ, मला काही घेणं देणं नाही. पण आपण एखादा नगरसेवक पुण्यातला निवडून आला का आपण त्याचे स्टेटस ठेवतो. एखादा नगर नगरसेवक आपला मुंबईचा निवडून आला तर आपण त्याचे स्टेटस ठेवतो. मग आता आपल्या स्वाभिमानाची गरज आहे, इथं आपला स्वाभिमान जागा झाला पाहिजे. हा सर्व बहुजनाचा नेता आहे, बहुजन समाज यांच्या पाठीमागे असला पाहिजे. आपण सर्वांनी एक मतानं आणि रात्रीचा दिवस करून रात्र वैऱ्याची, एवढं लक्षात घ्या, रात्र वैऱ्याचे सर्वांनी डोळ्यात तेल घालून आपल्या या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचं काम करायचं आहे. आदरणीय हरिभक्तपरायण जिल्हा परिषद गटाचे उमेदवार कल्लाप्पा नाना कुटे आणि पंचायत समिती गणाचे आदरणीय वैभवजी हेगडे साहेब या दोघांना आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करून द्यायचा आहे. सर्वांनी बोलून झालेलं आहे. आपल्या ओबीसीवरती गदा आलेली आहे, एवढं सर्वांनी लक्षात घ्या. ही वेळ गेली का परत वेळ येणार नाही, एवढं सर्वांनी लक्षात घ्या आणि या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्या एवढी सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.